माझा नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत. मित्रांनो, मागच्या काही दिवसांपासून जे राजकीय वारे वाहत आहेत त्याला पाहून खरंच असं वाटतंय की ठाकरे बंधूंच्या युतीची चर्चा आता गंभीरपणे सुरू झालेली. सर्वोच्च न्यायालयाने तसं निवडणूक आयोगाला स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका घेण्यासाठी जानेवारीपर्यंतची मुदतवाढ दिलेली. म्हणजे महापालिकेच्या निवडणुकासुद्धा कमीत कमी 3 ते 4 महिन्याशिवाय आता काही होणार नाही आहे. आणि इतका वेळ शिल्लक असतानाही बीजेपीने युती तर युती किंवा स्वबळावरही लढण्यासाठी तयारी सुरू करून टाकलेली. कारण देवेंद्र फडणवीसांसाठी आता जिंकण्यासाठी शेवटची निवडणूक राहिलेली आहे. फडणवीसांना माहिती आहे की महापालिकेवर विजय पताका आपण फडकवला की पुढचे 4 वर्ष आपल्याला फक्त शासन व्यवस्थेवरच लक्ष द्यायचं. त्यामुळे बीजेपी या निवडणुकीत, महापालिकेच्या निवडणुकीत पूर्ण ताकदीने उतरणार हे निश्चित झालेलं आहे. आणि हे निवडणूक बीजेपीने जिंकल्यानंतर तथाकथित ठाकरे ब्रँडवर सुद्धा शेवटचा पूर्णविराम लागेल आणि हाच पूर्णविराम आपल्यावर लागू नये यासाठी ठाकरे बंधू सुद्धा विचार करतायत. त्यातही Uddhav Thackeray ना जास्त चिंता आहे, कारण Raj Thackeray कडे गमावण्यासारखं असं काही मोठं नाही आहे, पण Uddhav Thackeray कडे गमावण्यासारखं खूप काही आहे. जर महापालिकेच्या निवडणुकीत बीजेपी जिंकली तर त्यांच्या पक्षाचं अस्तित्वसुद्धा राहणार नाही अशी परिस्थिती Uddhav Thackeray साठी निर्माण होऊ शकते. आणि जर त्यांना पुढच्या लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकीत सत्ताधाऱ्यांच्या म्हणजे बीजेपीच्या विरोधात उभं राहायचं असेल तर मोठा पैसा हवा. आज निवडणूक लढवणं इतकं सोपं राहिलेलं नाही आहे आणि तितका पैसा किंवा सोन्याचे अंडी देणारी कोंबडी म्हणजे मुंबई महापालिका, ती जर आपल्या हातात आली तर आपला पक्ष आपण पुन्हा एकदा आपल्या पायावर उभा करू शकतो, हा विचार Uddhav Thackeray च्या मनात असणारच. दुसऱ्या बाजूला Raj Thackeray नाही आपलं अस्तित्व वाचवायचं, त्यामुळे दोन्ही बंधूंना एकमेकांची गरज भासलेली. दोघांना वाटतंय की दोघं आपण सोबत आलो तर कदाचित काहीतरी चमत्कार होऊ शकतो आणि त्यामुळे दोघांच्या मनात युतीचा विचार उमगलेला आहे. मराठी महाराष्ट्र धर्म हे फक्त बोलायच्या गोष्टी झाल्या, पण आता दोन बंधूंमध्ये युती होणार का नाही या प्रश्नाचं उत्तर फक्त आणि फक्त Uddhav Thackeray कडेच आहे. कारण ही युती Uddhav Thackeray ना आता एक फार मोठं बलिदान मागते. ते बलिदान Uddhav Thackeray देणार का नाही किंवा ते बलिदान देण्याची हिंमत Uddhav Thackeray मध्ये आहे का नाही यावरूनच भविष्यात दोन बंधूंची युती होणार आहे का नाही याचं उत्तर लपलेलं आहे. नुकतीच आपल्यासमोर बातमी आली आहे की दोन बंधूंनी त्यांच्या पक्षातल्या अनेक वरिष्ठ नेत्यांनी आतापर्यंत बैठका घेतलेल्या आणि त्यामध्ये निष्कर्ष असा निघालाय की आपल्याला युती करायची आहे. त्या युतीची घोषणासुद्धा आपण दसऱ्यानंतर करू शकतो, पण ती युती होण्यामध्ये आता फक्त एकच घोडं अडलेलं आहे आणि ती समस्या म्हणजे जागा वाटपाची आहे.
मुंबई महापालिकेत एकूण 232 जागा आहेत. त्यापैकी 227 जागांवर नगरसेवक हे जनतेमधून निवडून येतात. उर्वरित 5 जागांवर नगरसेवक हे महापालिका स्वतः निवडते. Raj Thackeray आणि त्यांच्या पक्षाची मागणी अशी आहे की 227 जागांपैकी कमीत कमी आम्हाला 80 जागा हव्याच आहे. थोडक्यात म्हणायचं तर जवळजवळ 40 ते 42% जागांची मागणी Raj Thackeray यांनी Uddhav Thackeray कडे केलेली आहे. आता उर्वरित जागांपैकी आकडा उबाठाकडे किती उरणार यातही स्पष्टता नाही आहे, कारण हे दोन बंधूच निवडणूक लढणार की यांच्यासोबत काँग्रेस आणि शरद पवारांचा गट असणार आहे यात स्पष्टता अजून झाली नाही आहे. आणि समजा आपण असं मानलं की शरद पवार आणि काँग्रेससुद्धा यांच्यासोबत जाणार आहे, तर Uddhav Thackeray ना या दोन पक्षांना सुद्धा जागा द्याव्या लागणार आहे. आणि काँग्रेसकडे जर आपण पाहिलं, त्यांची आकडेवारी जर बघितली तर 2017ला महापालिकेच्या निवडणुकीत त्यांनी 31 जागा जिंकलेल्या होत्या. त्याच्या अगोदर 50च्या वरती त्यांनी जागा जिंकून दाखवल्या. आणि वरून त्यांच्याकडे मुस्लिम मतदारांची एक वोट बँकसुद्धा आहे, ज्या वोट बँकवर Uddhav Thackeray ची विजयी हे अवलंबून आहे. त्यामुळे Uddhav Thackeray काँग्रेसला कोणत्याही परिस्थितीत नाराज किंवा सोडण्याचा प्रयत्न किंवा विचारही करणार नाहीत. आणि अशा परिस्थितीत काँग्रेस मनसेपेक्षा कमी जागा घेण्यासाठी क्वचितही मान्य होताना मला दिसत नाहीये. त्यामुळे समजा की Raj Thackeray ना Uddhav Thackeray ंनी 80 नाही पण 60 ते 65 जागा सोडल्या आणि काँग्रेसला सुद्धा तितक्याच म्हणजे 60 जागा दिल्या. आणि यासोबतच तुम्हाला शरद पवारांना सुद्धा कमीत कमी 5 ते 6 जागा हमखास द्याव्या लागणार आहे. त्यांच्या पक्षाने 2017ला 9 जागा जिंकल्या होत्या. आज पक्ष फुटला जरी असला तरी शरद पवार Uddhav Thackeray ना शांत बसू देणार नाहीयेत. कमीत कमी 5 जागांची मागणी ते करणारच आहेत आणि तुम्हाला ते द्यावेच लागणार. म्हणजे 3 मित्रपक्षांना जागा वाटल्यानंतर उबाठा गटाकडे उरतात फक्त 97 जागा. आणि या आघाडीमध्ये मी अजून समाजवादी पक्ष किंवा AIMIM सारख्या पक्षांना जोडलेलंच नाही. यांनाही जोडलं आणि आघाडी करून Uddhav Thackeray ंनी निवडणुकीला सामोरं जाण्याचा निर्णय घेतला तर त्यांना 90पेक्षा कमी जागा येताना दिसतायत. आणि त्या 90 जागा तुम्ही लढवणार, त्यातल्या किती जिंकणार यातही अजून काही स्पष्टता होत नाही. त्यामुळे BJPला महापालिकेच्या बाहेर ठेवण्यासाठी Uddhav Thackeray ंनी आघाडी करून लढण्याचा निर्णय घेतला तर अर्ध्यापेक्षा कमी जागा घेण्याची हिंमत किंवा ते बलिदान ते करू शकतील का, हा मूलभूत प्रश्न आहे. आणि त्यापेक्षाही मोठा प्रश्न हा आहे की Uddhav Thackeray ंचा अहंकार जिंकणार की घृणा. इथे अहंकार म्हणजे ज्या Raj Thackeray ना पक्षातून बाहेर काढण्यासाठी एकेकाळी Uddhav Thackeray ंनी दबाव आणलेला होता, शेवटी Raj Thackeray ना त्या दबावापोटी Shiv Sena सोडावी लागली. आता त्याच बंधूसमोर झुकण्यासाठी, त्याच्यासमोर उदारता दाखवण्याची तयारी Uddhav Thackeray ंची आहे का?
आणि दुसरी बाजू म्हणजे BJP प्रती त्यांची घृणा किती जास्त आहे. BJPला महापालिकेतून बाहेर ठेवण्यासाठी आघाडीत राहून आपल्या पक्षाचं नुकसान झालं तरीसुद्धा आपल्याला चालेल, पण BJP प्रती जी घृणा आहे त्याला काही कमी करायला Uddhav Thackeray तयार नसतील तर मात्र आघाडी टिकू शकते. आणि काँग्रेसने हे करून दाखवलेलं आहे. UPA ही BJPच्या घृणेतूनच निर्माण झालेलं एक गठबंधन होतं. कम्युनिस्ट पक्ष किंवा ममता बॅनर्जीसारखे कट्टर शत्रूंना जवळ घेऊन UPA बनवणं आणि BJPसारख्या पक्षाला सत्तेच्या बाहेर ठेवण्याचं पराक्रम काँग्रेसने एकेकाळी करून दाखवलेलं आहे. आणि त्याच घृणेवर स्वार होऊन Uddhav Thackeray पुन्हा एकदा तोच प्रयोग महापालिकेत करू शकतात का? पण इतिहास आपल्याला सांगतो की उद्धव ठाकरेंवर नेहमीच त्यांचा अहंकार हा हावी राहिलेला आहे. याचं उदाहरण म्हणून तुम्हाला 1997च्या महापालिकेच्या निवडणुकीचा संदर्भ द्यायचा. 97पर्यंत Raj Thackeray हे राज्यव्यापी नेता कधीच झालेले होते. देशातही त्यांची चर्चा व्हायला सुरुवात झाली होती. Raj ठाकरेंचा आक्रमकपणा, बाळासाहेबांप्रमाणे त्यांचं बोलणं असेल, त्यामुळे बाळासाहेबांचे तेच उत्तराधिकारी असतील अशी अवधारणा सर्वांच्या मनात होती. कारण तेव्हा ते शिवसेनेच्या विद्यार्थी सेनेचे प्रमुख होते, अध्यक्ष होते. आणि अनेक त्या काळीचे वरिष्ठ पत्रकार आपल्याला सांगतात की युवा सेनेला त्यांनी पक्षाच्या बरोबरीला आणलेलं होतं. पक्षातल्या निर्णयांमध्ये हस्तक्षेपसुद्धा Raj Thackeray त्यावेळी करायचे. आणि Raj ठाकरेंची मागणी राज्यभरात इतकी होती की 95च्या निवडणुकीत बाळासाहेब ठाकरेंनी 100 सभा घेतल्या आणि Raj ठाकरेंनी 150 सभा. यावरून कळतं की Raj ठाकरेंचं नेतृत्व किती मजबूत आणि राज्यभरात त्यांची किती जास्त प्रसिद्धी होती. पण या सर्व खेळामध्ये अचानकपणे एंट्री मारतात Uddhav Thackeray. आता Uddhav Thackeray आणि Raj Thackeray या दोन व्यक्तिमत्वांमध्ये जमीन आसमानाचा फरक. Raj Thackeray एका बाजूला बोलण्यात पारंगत, तर दुसऱ्या बाजूला उद्धव ठाकरेंना आपली भावना व्यक्त करणं अतिशय अवघड. आजही त्यांना भाषण देता येत नाही. तुम्ही उद्धव ठाकरेंची भाषणं उघडून पाहिली तर त्यात तुम्हाला फक्त मनोरंजन दिसेल, हसायला येईल. पण त्याच उद्धव ठाकरेंना पडद्यामागे राहून राजकारणाचे खेळ अत्यंत कुशाग्रपणे खेळायला जमतात हे त्यांनी तेव्हाच दाखवलेलं होतं. 1997चा काळ येईपर्यंत उद्धव ठाकरेंनी आपल्या रणनीतीने पक्षामध्ये आपली ताकद मजबूत केली होती. Raj ठाकरेंसोबत त्यांनी एक मोठं आव्हान उभं केलं. Raj Thackeray, Uddhav Thackeray हे दोन्ही नेते निवडणुका आली की आपापल्या नेत्यांना, आपले मित्र असतील, आपले चाहते असतील, त्यांना तिकीट देण्यासाठी, मिळवून देण्यासाठी प्रयत्नशील असायचे.
Uddhav Thackeray ना Raj Thackeray आंची भीती वाटायची यात काही शंका नाही आहे. त्यांना मनातल्या मनात असं वाटायचं की मी जर काही केलं नाही, उलट मी बोलण्यामध्ये इतका कमी आहे, Raj Thackeray रोज कॅमेरासमोर असतात, त्यामुळे तेच बाळासाहेबांचे उत्तराधिकारी होतील आणि पक्षावर एकाधिकारशाही त्यांची घोषित झाल्यानंतर मला पक्षातून डावललं जाऊ शकतं, ही भीती त्यांच्या मनात होती. त्यामुळे आपल्याला कसंही करून Raj Thackeray आंच्या राजकारणाला संपवायचं आहे हे त्यांनी मनातल्या मनात निर्धार घेतलेला होता. यातही बाळासाहेबांचा कल हा Uddhav Thackeray आंच्या बाजूला होता हे नक्की. बाळासाहेबांनी निर्णय घेतला असेल पण त्यावर शेवटचा शिक्कामोर्तब Uddhav Thackeray च करायचे. आणि असाच एक मोठा प्रसंग 1997च्या महापालिकेच्या निवडणुकीत घडलं. Raj Thackeray आंनी विद्यार्थी सेनेतल्या त्यावेळीचे त्यांचे जवळचे अत्यंत निकटवर्तीय प्रवीण दरेकरांना महापालिकेच्या निवडणुकीत यांना तिकीट भेटावी यासाठी बाळासाहेबांकडे लॉबिंग केली. बाळासाहेबांना जाऊन मातोश्रीवर भेटण्यासाठी दरेकरांना त्यांनी सांगितलं. आता प्रवीण दरेकर तेच आहेत जे आज BJPमध्ये तुम्हाला दिसतात. दरेकर मातोश्रीवर गेले, तिकिटाविषयी त्यांची आणि बाळासाहेबांची चर्चाही झाली आणि चर्चेनंतर त्यांना तिकीटही मिळालं. मातोश्रीवर त्यांचं औक्षणसुद्धा त्या दिवशी करण्यात आलं होतं. दरेकर आनंदित होऊन आपल्या निवासस्थानाकडे निघाले. त्या प्रवासादरम्यानच जेव्हा तिकीट मिळाल्याची बातमी Uddhav Thackeray आंपर्यंत पोहोचली तेव्हा लगेच ते तिकीट मागे घेऊन त्यांनी आपल्या विश्वासू व्यक्तीला ते देऊन टाकलं. म्हणजे मातोश्रीवरून दरेकर आपल्या निवासस्थानी जाईपर्यंत मिळालेलं तिकीट Uddhav Thackeray आंनी रद्द करून टाकलं आणि निवासस्थानी पोहोचल्यावर त्यांना फोन करण्यात आला की तुमचं तिकीट Uddhav Thackeray आंनी परत घेतलेलं आहे. आणि यालाच Uddhav Thackeray आंचं भीतीपोटी अहंकार म्हणतात. आपल्याच पक्षाच्या विद्यार्थी सेनेचा प्रमुख, आपलाच बंधू, ज्याच्यासोबत आपण लहानाचं मोठं झालोय, त्या Raj Thackeray आंच्या एका माणसाला सुद्धा तेही महापालिकेच्या निवडणुकीत Uddhav Thackeray तिकीट देण्यासाठी तयार झाले नाहीत. आणि ही मनमानी पूर्वीपासूनच Uddhav Thackeray त्या पक्षात गाजवत राहिलेले की होणार तर माझ्या इच्छेनेच, तिकीटही फक्त माझ्याच माणसांना मिळणार, Raj Thackeray ना फक्त निवडणुकीपुरतंच प्रचार करण्यासाठी उपयोगात आणायचं आणि नंतर च्युइंगम चघळल्यासारखं फेकून द्यायचं, असा त्यांचा वापर करण्यात येत होता. आणि आज त्याच बंधूंसमोर हात पसरवावे लागतातच आहेत, पण त्याला बरोबरीची जागा देऊन आपल्यासोबत उभंही करावं लागतंय आणि तो आपल्यासोबत राहून आपल्यापेक्षा पुढे जाऊ शकतो ही भीती आत्तासुद्धा Uddhav Thackeray आंच्या मनात निर्माण झाली असेलच. आणि त्यांच्या मनात किंवा डोक्यात जो अहंकार भरलाय की या व्यक्तीला ज्याला मी पक्षातून काढलं होतं त्याला माझ्या बरोबरीला मी उभं करून घेतोय, याबद्दल त्यांनी आपले आभार मानले पाहिजे. ही भीती आणि अहंकार ते युती टिकवण्यासाठी बलिदान करतील का हा मोठा प्रश्न आहे. आणि या प्रश्नावर जे Uddhav Thackeray आंचं उत्तर असेल त्या उत्तरावरच ही युती दोन बंधू परत एकत्र येणार का नाही यावर अवलंबून आहे.
असो मित्रांनो, याबद्दलची तुमची मतं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य लिहून कळवू शकता आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.